नमस्कार मंडळी, आपण आला आहात माळीसरकार या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण चाललो आहोत आता वरद विनायक म्हणजेच की आपले लाडके गणपती बाप्पा यांच्या दर्शनासाठी.
श्री वरदविनायक गणपती मंदिर हे महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील महड गावात स्थित आहे. हे अष्टविनायक यात्रेतील आठ गणपती मंदिरांपैकी एक असून या यात्रेत हे मंदिर सातव्या क्रमांकावर आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे येथे भक्तांना गर्भगृहात प्रवेश करून मूर्तीला स्पर्श करून पूजा करण्याची परवानगी आहे, जे अष्टविनायक मंदिरांमध्ये दुर्मिळ आहे. डाव्या बाजूला car parking, bike parking available आहे. तुम्ही तिथं तुमची गाडी पार्क करू शकता. गाव खालापूर तालुका, रायगड जिल्हा, महाराष्ट्र. अष्टविनायक क्रमांक सातवा. स्थापना इस एक हजार सातशे पंचवीस मध्ये पेशवा सरदार रामजी महादेव बिवळकर यांनी मंदिराची स्थापना केली. विशेषतः स्वयंभू गणेश मूर्ती, गर्भगृहात प्रवेशाची परवानगी.
तुम्ही इथं पाहू शकता खूप सारी दुकाने आहेत. याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला आवडेल तिथे बाप्पासाठी हार घेऊ शकता. खूप सारे हार आहेत व तुम्ही व तुम्ही इथून प्रसाद सुद्धा घेऊ शकता. तर आम्ही फायनली पोहोचलो आहोत बाप्पांच्या मंदिरापाशी. असा हा मंदिरापाशी परिसर आहे. तुम्हाला इथे चप्पल काढण्यासाठी स्टँड दिला जातो. तर आपण चाललो आहोत आता रांगेतून बाप्पाच्या दर्शनाकडे. खूप अशी गर्दी असते इथे, रांगेतून यायचं. सकाळच्या वेळेस आम्ही आलो होतो, तिथून अशी रांग आमच्यासाठी चालू झाली होती. तिथून पुढे आता हळूहळू गर्दी वाढत जात आहे. तुम्ही बघताय आता हळूहळू माणसे येतात. आपण आलो आहोत आता मंदिराच्या आतील परिसरामध्ये. रांगेतून बाप्पाकडे जाणारी जी मंडळी आहे ती तुम्हाला दिसत आहे. खूप गर्दी असते. इथून आता तुम्ही या पाठीमागच्या भागामध्ये सुद्धा खूप गर्दी बघायला भेटेल तुम्हाला. इथं तुम्ही बघू शकताय. तुम्हाला लगेचच इथं महादेवाचे मंदिर बघायला भेटेल. तुम्ही बघू शकताय मंदिर खूप छान आहे.
आणि आपण आता डायरेक्ट चाललो आहोत बाप्पाच्या दर्शनासाठी. ही बाप्पाची मूर्ती आहे आणि आपण इथून आता दर्शन घेत आहोत. तुम्ही एकदा या इथे, तुम्ही भेट द्या, तुम्हाला खूप छान वाटेल इथे.
पुण्याहून महडला कसे जायचे? पुण्याहून महड मंदिर सुमारे पंच्याऐंशी किमी अंतरावर आहे. प्रवासासाठी खालील पर्याय उपलब्ध आहेत. रस्ता मार्ग: पुणे मुंबई जुन्या महामार्गावरून खोपोली मार्गे महडला जाता येते. खोपोलीपासून महड मंदिर सुमारे सहा किमी अंतरावर आहे. रेल्वे मार्ग: खोपोली आणि कर्जत हे जवळचे रेल्वे स्थानके आहेत. या स्थानकांवरून स्थानिक वाहने किंवा बसने महडला पोहोचता येते. बस सेवा: एम एस आर टी सीच्या बस सेवा पुणे, मुंबई, खोपोली, कर्जत आणि अलिबाग येथून महडसाठी उपलब्ध आहे. महड येथील बाजारपेठ. महड गावात मंदिराच्या परिसरात लहान दुकाने आहेत, जिथे भक्तांसाठी प्रसाद, फुले, हार, गणेश मूर्ती, धार्मिक पुस्तके आणि स्मृतिचिन्हे विक्रीसाठी उपलब्ध असतात. गणेशोत्सव आणि चतुर्थीच्या काळात येथे विशेष बाजार भरतो, ज्यात स्थानिक हस्तकला आणि खाद्यपदार्थांची विक्री होते.
आमच्या समूने सुरुवात केलेली आहे.
निवास व्यवस्था. महड मंदिराच्या जवळच भक्त निवास उपलब्ध आहे, ज्याचे दर सुमारे दोनशे रुपये पासून सुरू होतात. येथे स्वच्छ खोल्या आणि शौचालयांची सुविधा आहे. मंदिरात दुपारी बारा ते दोन या वेळेत प्रसाद म्हणून जेवण दिले जाते. मंदिराचे वेळापत्रक. दर्शन वेळा सकाळी पाच वाजून तीस मिनिटे ते रात्री नऊ. प्रवेश शुल्क नाही. संपर्क क्रमांक अधिक एक्क्याण्णव दोन एक नऊ दोन दोन सहा सहा नऊ एक दोन. महड येथील श्री वरदविनायक मंदिर हे भक्तांसाठी एक शांत, पवित्र आणि आध्यात्मिक अनुभव देणारे स्थळ आहे. जर तुम्ही अष्टविनायक यात्रा करत असाल तर हे मंदिर नक्कीच भेट देण्यासारखे आहे.